तर आणखीन एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्याच्या भारत इतिहास संशोधन मंडळाचे इतिहास संशोधनकार विनायक लक्ष्मण भावे यांनी लंडनच्या म्युझियमला 1915 साली एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांनी तुमच्या म्युझियममध्ये शिवाजी महाराजांची भवानी तलवार आणि वाघनखं आहेत का अशी विचारणा केली होती. त्या लेखी पत्राला लंडनच्या म्युझियमनं आमच्याकडे असं काहीही नाही असं उत्तर दिलं होतं. त्या पत्राची प्रत ही NDTV मराठीकडे आहे. अधिक या संदर्भात बोलणार आहोत, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, यापूर्वीच मुळात हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता की ही खरंच वाघनखं महाराजांची आहेत की नाही. आता त्यालाच दुजोरा देणारं हे 1915चं पत्र म्हणायचं का?
पण त्याच्यासोबतच माझ्या हातामध्ये आता जेम्स ग्रँट डफचं जे ओरिजिनल पत्र आहे की जे त्यांनी नोव्हेंबर 15, 1826ला लिहिलेलं आहे, त्याची पण प्रत आहे. आता ही पहिल्यांदाच महाराष्ट्र ही प्रत बघतोय. मूळ प्रश्न काय आहे की वयाच्या 16व्या वर्षी जेम्स ग्रँट डफ हा भारतामध्ये आला. तो 1818 ते 1823 या काळामध्ये सातारच्या गादीमध्ये होता. त्याचे आणि तत्कालीन महाराजांचे अत्यंत सौहार्दाचे संबंध होते, म्हणजे दोघांनी एकमेकाबद्दल अत्यंत प्रेमळ अशी भाषा वापरलेली आहे. तर ते जे पत्र आहे, जे वाघ नखा संदर्भातलं पत्र आहे, ते पत्र ज्या पत्रातनं आत्ता महाराष्ट्र पहिल्यांदा हे बघेल की जेम्स ग्रँट डफनी काय लिहिलंय. तो म्हणतो की "I am at Satara. It contains a single table covered with green velvet at which the descendant of Shivaji sits in a chair and writes a letter as well as a journal of his transactions with his own hand." आता जो प्रत्यक्षात वाघ नखाचा उल्लेख आलेला आहे तो इथे आहे. "I do not know what his ancestors would think so peaceful a descendant. He gave me at parting the identical Bagh Nakh, literally tiger's claw, with which Shivaji seized the Mughal general in a treacherous embrace when the stabbed him and afterwards destroyed his army. म्हणजे जेम्स हा जो ग्रँट डफ आहे, हा ग्रँट डफ कोण आहे? तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा पहिल्यांदा भारताला सांगितला. त्यांनी लिहिलं भारताचा इतिहास आणि त्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं एकूण राज्यव्यवस्था वगैरे कळाली. सो हे पहिलं पत्र असं आहे की जे त्यांनी स्वतःच लिहिलेलं आहे, ज्या पत्रामध्ये तो स्वतः म्हणतो आहे की हो, मला सातारच्या महाराजांनी तत्कालीन, की जे अत्यंत सोबर आहेत, त्यांनी मला ही वाघनखं दिलेली आहेत. आता मोगल हा जो शब्द आहे तो थोडा चुकलेला आहे, कारण विजापूरचा हा आदिलशहा सरदार आहे, तो मोगल असण्याचं काही कारण नाही आहे. पण तत्कालीन परिस्थितीमध्ये इंग्रज अधिकारी हे सगळ्या मुसलमान सरदारांना मोघल म्हणायचे, तो हा संदर्भ आहे. त्यामुळे महाराष्ट्राने पहिल्यांदा पत्र बघितलं की जे सातारच्या दरबारातलं आहे आणि जे लंडनमध्ये आहे, की ज्याच्यातनं ग्रँट डफ म्हणतोय की हो, ही मला वाघनखं दिलेली आहे. आता जो भारत इतिहास संशोधन मंडळाच्या पत्राचा संदर्भ आहे, त्यात पांडुरंग बलकवडे यांचं असं मत आहे की ते जे पत्र लंडन म्युझियमला लिहिलं गेलं 1915 साली, तर तेव्हा चर्चा होती की छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आणि वाघनखं ही लंडनच्या म्युझियममध्ये आहेत, पण ती परत आणण्याच्या दृष्टीने काही करता येईल का? तर त्यात त्यांचं असं दोन म्हणणं आहे पांडुरंग बलकवडे यांचं की ती त्यांना द्यायची नव्हती भारताला, म्हणून कदाचित त्यांनी सांगितलं की आमच्याकडे नाहीये, किंवा ती वाघनखं आणि भवानी तलवार ही आपल्याकडे आहे याबद्दलचं त्या व्यवस्थापनाला त्याची काहीही माहिती नव्हती. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की AR Antule हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात ठराव झालेला आहे की भवानी तलवार आणायची आणि वाघनखं आणायची. त्यामुळं ही समज किंवा अशा पद्धतीचा महाराष्ट्रामध्ये प्रचलित असलेला समज आहे की भवानी तलवार आणि वाघनखं ही लंडनमध्ये आहेत. पण त्याच्यात पुन्हा वेगवेगळे प्रवाद आहेत की जरी जेम्स डफ म्हणत असला तरी ती तात्कालीन महाराजांनी जी दिली ती तशीच ओरिजिनल आहेत का? तर ऐतिहासिक दस्तावरती आपण हे म्हणू शकतो की आत्ता जे पत्र महाराष्ट्राने बघितलं त्या पत्रानुसार तर ग्रँट डफ म्हणतो आहे की हो, ही शिवाजी महाराजांचीच वाघनख आहे जी आज महाराष्ट्राला बघायला मिळणार आहे. आता मग त्यात प्रवाद आहेतच वेगवेगळे, वेगवेगळ्या पद्धतीचे तर्क मांडले जात आहेत. जसं प्रतापगडाच्या पायथ्याचं जे नवं होणारं शिल्प आहे ते आपण काल महाराष्ट्राला दाखवलं. त्या शिल्पामध्ये पण दिसतंय की महाराजांनी एका हातामध्ये पिचवा आणि दुसऱ्या हातामध्ये वाघ नख घेतलेली आहेत. त्यामुळे अशा पद्धतीची चर्चा होत राहणार आहे. आता जी चर्चा सुरू आहे ती या वाघनखासंदर्भात साताऱ्याच्या राजघराण्याचं सध्याच्या काय मत आहे, तर ते उदयनराजे महाराज हे जरी राज्यसभेचे भारतीय जनता पार्टीचे खासदार असले आणि इथले विद्यमान आमदार हे जरी भारतीय जनता पार्टीचे असले तरी त्यांनी शहरामध्ये लावलेली जी होर्डिंग्ज आहेत ती तर दाखवत आहेत की सातारच्या गादीच्या दोन्हीही मंडळींना ही वाघनखं ही महाराजांचीच आहेत याची पूर्ण खात्री आहे. आणि म्हणूनच बहुधा त्यांनी संपूर्ण शहरामध्ये अशा पद्धतीचे होर्डिंग्ज लावलेत. सरकारचं ते आभार मानतात की अशा पद्धतीची वाघनखं आली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की ग्रँट डफचं हे जे पत्र आहे ते पत्र आज महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितलं. दुर्मिळ पत्र आहे जे त्यांनी 1826 साली लिहिलेलं आहे आपल्या एका मित्राला, आणि ज्याच्यात ते सांगतायत की हो, मला सातारच्या महाराजांनी, तत्कालीन महाराजांनी मला हे वाघनखं दिलेली आहेत की ज्या वाघनखाचा उपयोग अफजल खानाचा वध करण्यासाठी शिवाजी महाराजांनी केला होता.
अगदी नक्कीच. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे ही दोन पत्र आपण बघतोय, एकीकडे ग्रँट डफचं हे पत्र आहे की त्यांना आभार मानलेले होते राजेंचे आणि दुसरीकडे एक पत्र जे आपल्याकडनं पुण्यातनं एका इतिहास संशोधकांनी लिहिलेलं होतं आणि त्याला उत्तर जे आहे ते देत असताना मात्र इंग्लंडनं सरळ सरळ आम्हाला काही माहिती नाही किंवा तसं आमच्याकडे नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे संदिग्धता सुद्धा या पत्रांमधनं आपल्याला पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.